नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 11 मार्च 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3401 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2983 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2617 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 4151 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4151 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4151 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9911 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9583 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10102 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9608 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा लाल. कमीत कमी दर आहेत 5301 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 6125 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5590 रुपये. तर पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3500 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 6200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6400 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4511 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4467 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.